वटपौर्णिमानिमित्त फणसांच्या बिया आपल्याला सहजपणे बाजारात भेटतील, कारण वटपौर्णिमेला फणस हा बाजारात जास्त प्रमाणात येतो. तर ह्या बियांपासून आपण भाजी बनवणार आहोत. ही भाजी आपण काळे वाटाण्यापासून बनवणार आहोत. तर ह्या बिया मी स्वच्छ धुवून घेतल्या आहे आणि 4-5 दिवस उन्हामध्ये सुकून घेतल्या आहेत आणि त्याची आपल्याला आता सालं काढून घ्यायची आहे. तर मी खलबत्त्यात 4-5 बिया टाकून कुटून घेणार आहे, म्हणजे त्याचे 2 भाग झाले तरी चालेल, असे आपण दाबून घेऊया आणि त्याची सालं काढून घेऊया. ह्याप्रमाणे आपण सगळ्या बियांची सालं काढून घेणार आहोत आणि स्वच्छ अशी साफ करून घेणार आहोत. बघा, याप्रमाणे आपल्या सर्व बिया साफ करून झालेल्या आहेत, सालं काढून झालेली आहेत. 3-4 दिवस उन्हामध्ये जरूर सुकवा, म्हणजे बियांची सालं आपल्याला सहजपणे काढता येतील. तर ह्याप्रमाणे आपण सालं काढून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून आता आपण याप्रमाणे तयार करून घेतलेली आहे. तर ह्या बिया आता आपण काळे वाटाण्यामध्ये ही भाजी तयार करणार आहोत. तर काळे वाटाणे मी 3-4 तास भिजत ठेवले होते आणि त्यानंतर मी कुकरमध्ये 7-8 शिट्ट्या काढून घेतल्या आणि हे काळे वाटाणे शिजवून घेतलेत. याप्रमाणे आपले काळे वाटाणे शिजले गेले पाहिजे. व्यवस्थित शिजवून घ्या, 7-8 शिट्ट्या काढा म्हणजे व्यवस्थित शिजले जातील. आता आपण ह्या भाजीला फोडणी घालून घेणार आहोत. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घालून घेतलं आहे आणि त्यामध्ये 1-1 टीस्पून राई जिरं घालून घेतलं आहे आणि व्यवस्थित फोडणी आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायची आहे. राई जिऱ्याची फोडणी व्यवस्थित तडतडून आल्यानंतर आपल्याला 1 टॅमॅटो आणि 1 कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. 7-8 पाकळ्या लसणाच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि मऊसूत असं आपल्याला ही फोडणी व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. बघा, ह्याप्रमाणे आपण व्यवस्थित 1 मिनटं परतून घ्यायचं आहे. कांदा टॅमॅटो व्यवस्थित मऊसूत झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता मसाले घालून घेणार आहोत. तर मसाले आपल्याला 1 टीस्पून धने पावडर आणि 1 टीस्पून आपल्याला जिरा पावडर घालायचा आहे. कोणताही मालवणी मसाला 2 टीस्पून घाला किंवा कांदा लसूण मसाला असेल तर तोही घालू शकता. तर ह्याप्रमाणे आपण 2 टीस्पून मसाले घातलेत आणि हळद घातली आहे अर्धा टीस्पून आणि थोडीशी हिंग घातली आहे. हिंग घातल्यामुळे भाजीला खूप टेस्ट चांगली लागते, त्यामुळे हिंग पण तुम्ही जरूर घाला आणि व्यवस्थित आपण ती तेलामध्ये परतून घेणार आहोत. मसाले जाळू नका, गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू स्लो करायची आहे आणि व्यवस्थित हे मसाले फ्राय करून घ्यायचे, भाजून घ्यायचे आहेत. आणि त्यामध्ये आता आपल्याला त्या बिया स्वच्छ करून पाण्यातून काढून घेतलेल्या आहेत आणि मी ते त्या बिया त्या फोडणीमध्ये घालून घेत आहे आणि व्यवस्थित परतून घेणार आहे आणि मसाले व्यवस्थित त्याला कोट करून घेणार आहे. व्यवस्थित मसाले लागल्यानंतर आपल्याला अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे आणि ह्या बिया आपल्याला 10 मिनटं मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. थोडं पाणी लागलं तर मध्येच तुम्ही थोडंसं पाणी घाला, पण वाफेवर 10 मिनटं शिजवा. मीडियम गॅस ठेवा आणि आता आपल्याला वाटण तयार करायचं आहे. कांदा टॅमॅटो भाजून घेतलेलं आहे. कांदा आणि खोबरं मी भाजून घेतलेलं आहे आणि आलं लसूण आणि हिरवी मिरची त्यात घालून घेतलेली आहे आणि हे वाटण तयार करून घेणार आहे. आता आपण बिया शिजल्यात का पाहूया. व्यवस्थित शिजल्यानंतर आपण ते वाटण त्याच्यात घालून घेणार आहोत. हे सर्व वाटण घालून झाल्यानंतर आपण व्यवस्थित त्याच्यात मसाल्यामध्ये त्या बिया आपण परतून घेणार आहोत. व्यवस्थित परतून घ्या आणि त्यामध्ये आपल्याला लागेल एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. मी 1 कप पाणी घालून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये मिक्स करून घेत आहे. याप्रमाणे आपण मसाल्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे आणि व्यवस्थित हलवून घ्या आणि 10 मिनटं आपल्याला मीडियम गॅसवर शिजून घ्यायचं आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला उकडलेले वाटाणे घालून घ्यायचे आहेत. याप्रमाणे काळे वाटाणे आपण घालून घेतलेले आहे आणि परत आपल्याला 5 मिनटं शिजून घ्यायचं आहे. आता 5 मिनटानंतर आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि 1 मूठभर कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर आणि मीठ घातल्यानंतर परत आपण त्याला मिक्स करून घेऊया, व्यवस्थित हलवून घेऊया. आपली भाजी तयार होत आहे. बघा, ह्याप्रमाणे आपली भाजी तयार झालेली आहे. अशीच भाजी तुम्ही नक्की बनवा, तुम्हालाही खूप आवडेल. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.